कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
कामगार एकजुटीचा.
बुधवार दिनांक 10 डिसेंबर नवी मुंबईच्या सफाई कंत्राटी कामगारांचा नवी मुंबईच्या मुख्यालयाबाहेर उपोषण सुरू. समान कामास समान वेतन व त्याचबरोबर विविध मागण्या घेऊन हे उपोषण सुरू असल्याचे पत्रकारांशी संवाद साधताना वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे अध्यक्ष गजानन भोईर व त्यांचे सहकारी उमेश हातेकर यांनी सांगितले.
Sanvidhan parv news या चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. आज नवी मुंबईच्या कंत्राटी कामगारांचं वंचित बहुजन आघाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं कंत्राटी कामगारांच्या न्याय हक्कासाठी येथे या युनियनच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. तरी युनियनचे काही लीडर आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत. हो सर, नमस्कार. Sanvidhan parv news चॅनलवरती आपलं आणि आपल्या लीडर लोकांचं, आपल्या कामगार संघटनेचं स्वागत करतो. आज आपण इथं विविध मागण्यांसह समान कामाला समान वेतन अशा अनेक मागण्या घेऊन आपण उपोषण करत आहात, तर आपण काय सांगाल?
या संविधान पर्व या चॅनेलच्या माध्यमातून माननीय नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन किंवा आयुक्त साहेब यांना हेच सांगणं असेल की मागील कित्येक वर्षापासून ही महानगरपालिकेसाठी जवळजवळ 8,500 कंत्राटी कामगार हे विविध विभागामध्ये काम करत आहेत. ज्या नवी मुंबई महानगरपालिकेला केंद्रामध्ये अनेक पुरस्कार मिळवून दिले या कामगारांच्या स्वयंकष्टाच्या बलावर, ह्याच कामगारांनी महाराष्ट्र राज्य सरकारचे संत गाडगे बाबा अभियानाचे प्रथम क्रमांकाचे 3 पुरस्कार नवी मुंबई महानगरपालिकेला मिळवून दिले. अशा अनेक प्रकारे नावलौकिक उपलब्ध करून देणारे हे कामगार आणि कित्येक वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेला स्वच्छता अभियानाचे हे पुरस्कार मिळवून देणारे हे कामगार आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये हे जवळजवळ 8 ते 8,500 कंत्राटी कामगार आपल्या अगदी जिव्हाळ्याची मागणी जी नवी मुंबई महानगरपालिकेने 2007ला समान कामाला समान वेतन देणारी महाराष्ट्र राज्यातली एकमेव महापालिका, पण त्या महापालिकेने 2007ला घेतलेला हा जो समान काम समान वेतनाचा निर्णय आज 2025 संपत आला आहे, शेवटचा एंड, तरीसुद्धा त्यांची कंत्राटी कामगारांची जी मागणी आहे ती समान काम समान वेतनाची मागणी पूर्णत्वाला न नेल्यामुळे वारंवार या 8-8,500 कंत्राटी कामगारांना महापालिका मुख्यालयासमोर उपोषण करावं लागत आहेत, आमरण उपोषण करावे लागत आहे, अनेक मोर्चे काढावे लागत आहेत, अनेक विविध प्रकारे संघटनेच्या मार्फत आंदोलनं करावी लागत आहेत. हे महापालिकेचा हे निष्क्रियपणामुळे आणि कामगारांच्या मागण्या पूर्ण न होण्या झाल्याने आणि कामगारांना वारंवार या उन्हातानामध्ये इथं बसावं लागत आहेत. महापालिका प्रशासन आयुक्तांना हेच सांगणं आहे की समान काम समान वेतन किंवा एवढे जे 8,000 कंत्राटी कामगार आहेत यांच्यातले कित्येक कामगार मृत्युमुखी पावले, काही कामगार सेवानिवृत्त झाले, पण आजही या कामगारांची ग्रॅच्युटी हा जो मुद्दा आहे की ग्रॅच्युटी या कामगारांना वेळच्या वेळी सेवानिवृत्तीनंतर मिळालीच पाहिजे, हा तो कामगारांचा अधिकार आहे. पण तरीसुद्धा ग्रॅच्युटी कोणत्याही एकाही कामगाराला मिळाली नाही. जे कामगार मेले बिचारे त्यांनाही त्यांच्या परिवाराला न मिळाली. तसेच या कामगारांना मेडिकलच्या स्वरूपामध्ये ESICचा जो काय कामगारांना लाभ मिळाला पाहिजे तो सुद्धा, किंवा महापालिकेचे 5-5 मोठे हॉस्पिटल आहेत तिथे सुद्धा या कामगारांना लाभ मिळत नाही. त्या अनुषंगाने किंवा जे कामगार एखादा वाढला त्याच्या जागेवर त्याच्या वारसाला कामाला घेणं बंधनकारक असताना सुद्धा महापालिका किंवा जे ठेकेदार आहेत संबंधित ते ठेकेदार यांना कामाला न घेतल्यामुळे त्या कामगाराच्या परिवारावर उपासमारीची वेळ येत आहे. ह्या महापालिका प्रशासनाला किंवा माननीय आयुक्त साहेबांना आपल्या संविधान पर्व चॅनलच्या माध्यमातून हेच आम्ही सूचित करत आहोत की जे उपोषण आम्ही आता हे जे इथे उभं केलेले आहे या उपोषणाचा एकच कारण आहे की लवकरात लवकर समान काम समान वेतन हे लागू झालं पाहिजे, ग्रॅच्युटी ही कामगाराच्या हक्काची मिळाली पाहिजे, कामगारांना कामगाराचे लेवीचे फायदे मिळाले पाहिजे. त्यासाठी हे उपोषण आम्ही उभे केलेले आहे. जोपर्यंत महापालिका प्रशासन याच्यावर निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सतत चालू राहील आणि जर महापालिका प्रशासनाने अधिक विलंब केला तर त्याला आम्ही अधिक तीव्र स्वरूप देऊ या आंदोलनाला आणि वेळ आली तर नवी मुंबई महापालिकेची सर्व कामही बंद करू, एवढं आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बघा कसं आहे की मागच्या एक महिन्याआधी आम्ही पालिकेला एक भ्रष्टाचारासंबंधित ते माहिती दिली होती की नेरूळमधील मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटल असेल त्याच्यामध्ये अधिकारी आणि कंत्राटदार हे कशा प्रकारे भ्रष्टाचार करतात. तर कामगारांचे जे काय ओटी असेल, जे कामगार कामावरती हजर नसतात त्या कामगारांचे हे लोक वाढीव ओट्या लावून, जे की प्रत्यक्षात ड्युटी करत नाहीत काय नाही, त्याचे हे लोक वाढीव ड्युट्या लावून महिन्याला जर तुम्ही बघितलं तर अंदाजे 500 ते 600 दिवस हे लोक भरत असतात. म्हणजे साधारण जर तुम्ही बघितलं तर 20 मुलांचा पगार हे लोक घेत असतात. तर त्याचं जर सरासरी आपण काढली तर 4 ते 5 लाखाचा हा महिन्याचा भ्रष्टाचार आहे. हे कमीत कमी हे लोक वर्ष वर्ष दीड दीड वर्ष लोक हेच करतात. त्या अनुषंगाने आम्ही आयुक्तांना आणि आरोग्य वैद्यकीय अधिकारी यांना ते पत्रानुसार माहिती दिलेली की साहेब आपण यांच्यावरती ते तात्काळ ते कारवाई करा. परंतु परवाच्या दिवशी मला वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचं जवादे साहेबांचं पत्र आलं की साहेब आपण ज्या काही गोष्टी म्हणतायत त्यामध्ये काही तथ्य नाही, म्हणून आपण आंदोलनाला न बसता आमच्याशी संपर्क करा. पण मला त्यांना एक म्हणायचं आहे की त्यांनी जो अहवाल बनवला त्या अहवालामध्ये ज्या अधिकाऱ्यांवरती म्हणजे खिलारे साहेब असतील तिकडचे अधीक्षक त्याच्यावरतीच आम्ही आरोप करतोय आणि त्या व्यक्तीनेच भ्रष्टाचार केलाय, तोच व्यक्ती ते चौकशी अहवाल ते कसा काय बनवू शकतो, तीच व्यक्ती ते चौकशी स्वतःची ते कशी काय करू शकतो. कुठेतरी पालिकेचं हे अधिकाऱ्यांना वाचवण्याचं षडयंत्र आहे. आपण जर बघितलं तर आज तागायत पालिकेच्या इतिहासातले सगळ्यात निष्क्रिय आयुक्त जर कोण असतील तर ते कैलास शिंदे साहेब आहेत. कारण त्यांच्या काळामध्ये एवढे भ्रष्टाचार उघड होत आहेत तरी सुद्धा शिंदे साहेबांना वेळ नाही आहे. आज आमच्यासारख्या लोकांना भेटायला त्यांना वेळ नाही किंवा पालिकेमध्ये वरती गेल्याच्या नंतर कायम त्यांचं मंत्रालयात जाणं असतं किंवा इकडे असतं, पण त्यांना कुठल्याही कामगारांच्या किंवा नागरिकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आमच्या इथे सूर्स विभागातील ते पाळणाघर आहे, साधारण 7-8 वर्षापासून ते धूळखात पडलेलं आहे, ते सुरू होत नाही आहेत. आमच्या ते करावे गावामध्ये जाट समाज हॉल जे हॉल आहे त्यासमोर आहे ना 4-4, 5-5 वर्षापासून एक ते शौचालय आहे, ते बंद स्वरूपामध्ये आहे. तिकडच्या महिलांनी माझ्याकडे तक्रार केलेली की साहेब हे शौचालय जसे ते 2-2, 3-3 वर्षापासून बंद आहे, पण ते बांधायला त्यांना टाईम नाही. पालिकेचा जर एक चेहरा बघितला तुम्ही तर एका ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये ते पालिका ते पहिल्या 3 क्रमांकामध्ये असते, परंतु ही जी काही स्वच्छता आहे हे हायवे आणि रस्ते आणि पालिकेसमोरील जर तुम्ही ते साधन सुविधा बघितल्या तर इकडेच आहेत, पण गावठाणामध्ये जर तुम्ही गेला तर कुठल्याही प्रकारची स्वच्छता नसते किंवा काय नसते. आमचे जे कामगार आहेत ते बिचारे चांगले आहेत, परंतु काही जे अधिकारी आहेत त्यांच्या स्वतःच्या आर्थिक लाभापोटी हे लोक आज नागरिकांना वेठीला धरून तिकडं साधन सुविधा पुरवत नाही आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत की खरावेगावमध्ये जे काही शौचालय आहे ते नवीन बांधून द्यावं. तिकडच्या 400-500 जी काही घरं आहेत त्या महिलांना त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघितली तर मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये आज तिकडचे जे काय ते कंत्राटदार असतील, अधिकारी असतील, यांच्यावरती ते कारवाई करायला आयुक्त साहेब सुद्धा हे करतात, ते धसका घेत आहेत. तर मला असं वाटतं कुठेतरी आयुक्त साहेबांचे पण यामध्ये हात आहेत का? का बाहेर जशी चर्चा चालते की पूर्ण पालिका ही टक्केवारी जिवंत आहे का, ह्याचा भास आम्हाला कुठेतरी होत आहे. तर या अनुषंगाने जर त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली तर आमचा जो काही भ्रम आहे की बाबा याच्यामध्ये आहे तर तो दूर होऊन जाईल आणि निश्चितच त्यांच्यावरती ते कारवाई झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
काय सांगा तुम्ही, काय मागणी आहे तुमच्या?
मी हॉस्पिटलमध्ये काम करते. जे आमची कामं नाही आहेत ते आम्हाला करावी लागतात. आमच्यावरती प्रेशर येतो. पूर्ण सगळे लोक कामाला न येता त्यांचाही पगार निघतो. काय काय लोक युनिफॉर्म घालत नाही आहे तरीसुद्धा ते तिथं भटकत असतात आणि त्यांचाही पगार निघतो. तर आमच्यावरती अशा प्रकारचा प्रेशर येतो की हे तुमचंच काम आहे आणि हे तुम्हालाच करायचं आहे. त्या ठिकाणी ड्रेसिंग करावं लागते, त्या ठिकाणी OTमध्ये जे OT असिस्टंटचं काम आहे ते पण करावं लागतं, बेड मेकिंग करावं लागते, सगळे कामं आम्हाला. पण ह्या कामाचा आम्हाला मोबदला भेटत नाही आहे. जो आम्हाला पगार वाढलेला आहे तोही आम्हाला भेटत नाही आहे. आणि प्रत्येक गोष्ट आमची 3 महिन्याची ड्युटी होती तर आम्हाला 6 महिन्याची ड्युटी केलेली आहे, जेणेकरून आमच्या काही महिलाला 6 महिन्याची ड्युटी होत नाही आहे. तरीसुद्धा आमच्यावरती जबरदस्ती केल्या जाते की तुम्हाला 6 महिनेच ड्युटी करायची आहे, तुम्हाला 6 महिनेच ड्युटी करायची आहे. तर हा खरोखर आमच्या महिलांवरती, पुरुषांवरती जो प्रेशर आणि जो त्यांना जो जबरदस्ती मोलकरी म्हणून असं समजलं जात आहे त्या ठिकाणी, आणि जे बळी पडावं लागतं त्या ठिकाणी, जे मेडिसिनला जे लोक कामाला आहेत त्यांना हमालीचं काम करावं लागतं, जेणेकरून ते त्यांचं काम नाही आहे तरीसुद्धा ते त्यांना काम करावं लागतं. तर हा आमच्यावरती खरोखर जबरदस्ती होते. हे पूर्वी काळामध्ये होत होतं, कारण का हा त्रास आम्हाला पहिला होता, पहिला.
जेणेकरून आत्ता नव्हता पण तीच आम्हाला आत्ता त्रास होतोय, तो आमच्याकडून जबरदस्तीनं कामं करून घेतल्या जातात. आणि नाही जर आम्ही कामं बोललो की आम्हाला हे नाही आमच्याकडून होणार, तर आमच्या लोकांना घरी बसवल्या जात आहे. एक एक मिनिटासाठी आम्हाला वापिस घरी जावं लागतं. आम्हाला यायचंय कुठून? आता तळोजाला गेलोत आम्ही राहायला, ह्या ठिकाणी राहत नाहीयेत, रविवारी गाड्या नसतात यायला, तरी सुद्धा हे लोक आम्हाला जबरदस्तीनं ड्युटीला बोलवतात आणि जबरदस्तीनं ड्युटी आम्हाला 200-200 250-250 रुपये खर्चून आम्हाला हॉस्पिटलमध्ये यावं लागतं. कारण का आमच्या पोटाला आग लागलेली आहे, आम्ही कष्टाची भाकरी खातोय, कोणाच्या मेहनतीचा किंवा कोणाच्या जबरदस्तीचा आम्ही खात नाहीयेत. परंतु तरी सुद्धा हे ठेकेदार, हे सुपरवायझर खूप सतावतात, सुपरवायझर पण खूप सतावतात. आणि जे आम्हाला जो त्रास होतोय त्या ठिकाणी खरोखर आम्ही विनंती करतो वंचित बहुजन आघाडीला, कारण का आम्हाला ह्या त्रासातून मुक्त करा. आज वर्षानुवर्ष आमच्यावरती जी पीडा, जी तकलीफ होत आहे, तर असं वाटतं की आता कुठेतरी आम्हाला उम्मीद वाटते की आम्हाला एक म्हणजे आमच्या मनामध्ये जो विश्वास आलेला आहे की खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त कधी खोटं बोलत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताने जी आम्हाला वाट दाखवलेली आहे त्या वाटेवरती आम्ही चालणार. आणि वंचित बहुजन आघाडीची कमिटी, जे आमचे अध्यक्ष जे आमचे भोईर साहेब आहेत आणि जे आमचे हातेकर साहेब आहेत, जे बी आमचे कमिटी मेंबर आहेत, त्या सर्वांचे मी आभार मानते की तुम्ही न कोणाला घाबरता आज ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कामगारांना फक्त आणि फक्त न्याय देण्यासाठी. तर आमची युनियन कोणाकडे हात पसरत नाहीये, कोणाच्या पुढे मागत नाहीये भीक, आम्ही आमच्या हक्काचं मागतो आणि ते आम्हाला भेटायलाच पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. हातेकर साहेब तुम आगे बढ़ो, भोईर साहेब आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.